कुठला नैतिक अधिकार तुम्हाला भेटला की तुम्ही आज मंडल यात्रा नागपूरमधून काढताय? आणि अर्धसत्य महाराष्ट्राला सांगू नका. या देशामध्ये मंडल आयोग लागू व्हायला 1993-94 साल उजाडावं लागलं. तुम्ही योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता. तुम्ही कधीही ओबीसीचं आरक्षण मिळावं, मंडल आयोग लागू व्हावा म्हणून कुठल्याही राष्ट्रीय व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार कधीही गेलेले नाहीत. मंडल आयोग लागू होण्यासाठी महामानव काशीरामजींचं योगदान आहे, अरुण कांबळेंचं योगदान आहे, बाबा आढावांचं योगदान आहे. मंडल आयोग लागू व्हावा म्हणून बबनराव ढाकणेंचं योगदान आहे, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंचं योगदान आहे, अण्णासाहेब डांगेंचं योगदान आहे, दिबा पाटलांचं योगदान आहे. मंडल आयोग लागू व्हावा म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे, रामविलास पासवानांचं योगदान आहे, त्याचबरोबर शरद यादवांचं योगदान आहे, लालू प्रसाद यादवांचं योगदान आहे. तुम्ही कुठल्या व्यासपीठावर गेला होता? तुम्ही कुठल्या नैतिक आधारावर तुम्ही तीर मारताय, मंडल यात्रा काढताय? तुम्हाला कुणी अधिकार दिला मंडल यात्रा काढण्याचा? शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राला अर्ध सत्य सांगण्याच्या भानगडीत पडू नका. आणि मंडल आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुम्ही काय केलंय? ओबीसींना काय मिळालंय या महाराष्ट्रामध्ये? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला राष्ट्रवादीची जे कोणी मंडल यात्रा काढलेली आहे त्या सगळ्या लोकांनी आम्हाला याची उत्तरं दिली पाहिजेत.
आयोग लागू पवारांनीच केलं, शरद पवारांनी.
देशभरामध्ये ज्यावेळी 9 जजेसच्या खंडपीठानं मंडल आयोग देशभरामध्ये लागू करावा, हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, 9 जजेसच्या बेंचचे जजमेंट आहे आणि देशभरामधल्या प्रत्येक स्टेटमध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला. महाराष्ट्र काय वेगळा होता का? महाराष्ट्र काय 1947ला स्वातंत्र्य मिळालं, 50ला घटना अस्तित्वात आली, 60ला महाराष्ट्रामध्ये कायदेशीर आणि सर्व लोकांना एकत्रित घेऊन मंडल आयोग सदृश्य, कालेल आयोग सदृश्य काही लागू झालं होतं का? आणि त्यामध्ये शरदचंद्रजी पवारांचं काही योगदान होतं का? महाराष्ट्राला अर्धसत्य सांगू नका, खोटी माहिती सांगू नका.
शरद पवारांनी आरोप सकाळी केला की भाजपने मंडल आयोगाला विरोध केला होता त्यावेळेस.
शरदचंद्रजी पवार हे खूप मोठे नेते आहेत. शरदचंद्रजी पवारांना माझं सांगणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 340वां कलम इम्प्लिमेंट करू दिलं नाही म्हणून त्यांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. बाबासाहेबांना विरोध कुणी केला होता? त्यानंतर 340व्या कलमाची अंमलबजावणी म्हणून कालेलकर आयोग निर्माण झाला. त्या कालेलकर आयोगाचा रिपोर्ट 10-20 वर्ष बासनात गुंडाळून कुणी ठेवला? मोरारजीभाई देसाई या पंतप्रधानांनी बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजेच बीपी मंडल या बिहारच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बीपी मंडल आयोग 1978-79 ला नेमला. 2 वर्षात त्याचा रिपोर्ट आला. तो मंडल आयोग लागू होण्यासाठी 1990 साल उजाडावं लागलं. त्यावेळी शरदचंद्रजी पवार कुठे होते? त्यावेळी शरदचंद्रजी पवारांचा पक्ष कुठे होता? त्यावेळी यशवंतराव चव्हाण कुठे होते? या प्रश्नांची उत्तरं आम्हा ओबीसी बांधवांना पाहिजेत.
त्यांचं म्हणणं आहे की भाजपने मंडल आयोगाला विरोध केला.
भाजपनं मंडल आयोगाला विरोध केला, काँग्रेसनं मंडल आयोगाला विरोध केला. फक्त विश्वनाथ प्रताप सिंग यांना सोडलं तर या भारतवर्षामध्ये विश्वनाथ प्रताप सिंग, काँग्रेसमधले स्वर्गीय अर्जुन सिंग या माणसांचा अपवाद सोडला आणि डाव्या विचारसरणीमधल्या काही लोकांचा, महाराष्ट्रामध्ये कधीही जातीपातीचं राजकारण न करणाऱ्या कम्युनिस्ट पक्षानं सुद्धा मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हावा म्हणून या महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं केलंय. पण शरदचंद्रजी पवार ना आग्रही राहिले, ना कधी पुढे आले, ना कधी कुठल्या एखाद्या व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार गेले. तसं काही असेल तर मी आजचं सगळं वक्तव्य मागे घ्यायला तयार आहे.
मंडल आयोग लागू झाल्यानंतर राज्यात काय बदल झाला राजकारणात असं तुम्हाला वाटतं?
मंडल आयोग या देशभरामध्ये लागू झाल्यानंतर नॉर्थमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. मंडल आयोग या देशभरामध्ये लागू झाल्यानंतर साऊथमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. पण मंडल आयोग लागू झाल्यानंतर फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एक 50-50 घराणी आहेत. भाजपची सत्ता गेली की तेच मंत्रिमंडळात असतात, काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली की तेच मंत्रिमंडळात असतात. ओबीसी मात्र जिथल्या तिथं आहे. ओबीसीचे प्रश्न जिथल्या तिथं आहेत. ओबीसीच्या मुलांना एकही वसतिगृह मिळत नाही, ओबीसीच्या मुलांना एकही सुविधा मिळत नाही, त्यांना 1% पलीकडं आजपर्यंत महाराष्ट्राच्या बजेटरी तरतुदीमध्ये तरतूद होऊ शकलेली नाही.
ओबीसी नेते कमी पडले असं वाटत नाही का तुम्हाला?
तुम्ही म्हणताय की विरोधी पक्ष देखील ओबीसीसाठी काम करत नाही, सत्तेतली लोक पण ओबीसीसाठी काम करत नाही, मग तुम्ही काय एखादा पक्ष काढत नाही ओबीसीचा?
पक्ष काढायची भूमिका या महाराष्ट्रातली परिस्थिती, या महाराष्ट्रातली जनता, या महाराष्ट्रातला ओबीसी इथून पुढच्या कालावधीमध्ये निश्चित हा व्हॅक्यूम भरून काढला जाईल. मी तेवढा मोठा आहे की नाही मला माहिती नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून सत्ताधारी ओबीसीच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत, मंत्रिमंडळातले ओबीसीचे मंत्री ओबीसीच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत, ती पक्षातले ना रोहित पवार बोलायला तयार आहेत, ना शरदचंद्रजी पवार, सुप्रिया सुळे बोलायला तयार आहेत, ना काँग्रेसचे कुठले महाराष्ट्रातले नेते बोलायला तयार आहेत. अरे त्या गिरगावच्या समुद्रामध्ये आम्ही उड्या घेतल्या, अधिवेशन चालू होतं, त्याच वेळी कारखानदारांचा नेता वतनदारांचा पवार आजारी पडलेल्या साखर कारखान्यांना पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेत होता. पण ओबीसीच्या पोरांना, पीएचडीच्या पोरांना नोंदणी दिनांकापासून स्टायपंड नाकारत होता. त्यावेळी ना विरोधक बोलले ना सत्ताधारी बोलले. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये फक्त फक्त ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या तोंडांना पानं पुसण्याचा प्रोग्राम चालू आहे.
तुम्ही आता त्यांच्या खरं तर तुम्ही
फडणवीसांचा जाहीर निषेध.
काय फडणवीसांचं?
जाहीर निषेध ओबीसीचं ते म्हणले.
फडणवीस साहेबांना मी, हे बघा, फडणवीस साहेबांना मी पुढच्या 15 दिवसाचा अल्टिमेटम देईन.
झाली का ओबीसी?
15 दिवसाच्या कालावधीमध्ये महाज्योतीला तुम्ही निधी द्या. जे अलीकडच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांनी ज्यांनी कुणबी सर्टिफिकेट घेतलेत त्यांना आम्ही तिकीट देणार नाही म्हणून जाहीर करा. ओबीसीला ओबीसीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी जाहीर करा. सारथीची बिल्डिंग पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी होते तर महाज्योतीला महाज्योतीची बिल्डिंग उभी राहीपर्यंत त्या सारथीच्या बिल्डिंग मधले 2 मजले सारथीला द्या. महाज्योतीच्या मुलांना स्टायपंड द्या. या गोष्टी तर या येऊ घातलेल्या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जर जाहीर केली, ज्या पद्धतीने अजितदादा पवारांनी स्वतःच्या जातीची सारथी आणि सारथीचं पालकत्व स्वतःकडे घेतलं, हजारो कोटीचा वर्ग निधी केला, निधी वर्ग केला, देवेंद्र फडणवीस साहेब जर ओबीसी तुमचा डीएनए असेल तर महाज्योतीचं पालकत्व तुमच्याकडे घ्या ना. अडचण काय आहे तुम्हाला? डीएनए ओबीसीचा आहे ना तुमचा. यावर फडणवीस साहेबांनी आम्हाला येऊ घातलेल्या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये उत्तर दिलं पाहिजे. नाहीतर ओबीसी ओबीसीच्या बाजूनं ओबीसी निश्चित पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपली निर्णायक भूमिका न्यूसेन्स व्हॅल्यू इथल्या राजकारण्यांना दाखवून देईल.
15 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय, 15 दिवसात काय तुम्ही काय नेमका इशारा काय देताय?
15 दिवसामध्ये ओबीसीच्या हितावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बोलावं. अजितदादा पवारांनी अर्थमंत्री म्हणून ज्या तत्परतेनं कारखान्यांना निधी दिला, ज्या तत्परतेनं इतर लोकांना निधी दिला, त्याच तत्परतेनं महाज्योतीला निधी देण्यात यावा.
अन्यथा काय करणार?
अन्यथा ओबीसी येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसीकडे पॉकेट आहेत. ओबीसीकडे पंचायत राज, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्या माणसाला मतदान करण्याचा निर्णय निश्चित ओबीसी घेतील.
भाजपच्या विरोधात भूमिका घेणार का? भाजपच्या विरोधात जाहीर भूमिका घेणार का पण?
मी आता इथं बसल्यापासून देवेंद्र फडणवीस कुणाचे आहेत? भाजपचेच आहेत ना. मी आतापर्यंत किमान 4 ते 5 प्रश्न विचारलेले आहेत. वेळ पडली त्यांनी नाही आमच्या मागण्या मान्य केल्या तर भाजपच्या विरोधामध्ये आम्ही निर्णय घेऊ. त्यामुळं जनता सार्वभौम आहे. महाराष्ट्रात 50%हून जास्त ओबीसी आणि भटके विमुक्त जाती जमाती आहेत. शरदचंद्रजी पवारांना थोड्या उशिरा का होईना पण ओबीसीच्या मताचा कुठेतरी काहीतरी झळ बसली म्हणूनच आज त्यांनी मंडल यात्रा सुरू केली ना. काय हेतू आहे मंडल यात्रेचा? बरं, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये गेले, कोणती घोषणा केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी? मी ओबीसी महासंघाच्या व्यासपीठावर गेल्या कित्येक वर्षापासून जातोय म्हणून चालणार आहे का? नाही चालणार. ओबीसीच्या पोरांना, ओबीसीच्या योजनांना, ओबीसीच्या महामंडळांना अध्यक्ष नेमा फडणवीस साहेब.
यात्रा कुठून ते कुठून
नाही, तुम्ही म्हणताय सत्ताधाऱ्यांना मदत मतदान नाही करायचं.
विरोधकांना मतदान नाही करायचं, म्हणजे पॉकेट आहे ते मग मतदान
म्हणताय की ओबीसीचं मोठं पॉकेट आहे, मग ते पॉकेट नेमकं कसं तुम्ही कुठं टाकणार?
या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या ओबीसीची आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर महानगरपालिका, नगर परिषदांमध्ये ओबीसी आपल्या ओबीसी बांधवांना आपल्या सदसद विवेक बुद्धीप्रमाणे मतदान करेल. ओबीसीची माणसं.
ओबीसीचे नेते छगन भुजबळांना मानता छगन भुजबळ तर प्रत्येक अनेकदा भाषणामध्ये म्हणतात की मंडल आयोग शरद पवारांमुळे इथं आलं.
ते कसा आला त्यांनी कधीतरी भाषणामध्ये सांगितलं त्यांची राजकीय, हे बघा, ते पक्ष, ते त्या पक्ष
भाषणामध्ये सांगितलं.
भुजबळ खोटं पसरवतात असं म्हणणं
असं म्हणणं नाही माझं. माझं म्हणणं एकच आहे, एकच योगायोग आहे फक्त. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता, त्यावेळी योगायोगानं मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.
तुमचे नेतेच मान्य करतात, आम्ही नाही.
नाही, नेते मान्य करतात तो त्यांना प्रश्न विचारा. मी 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 छोटा कार्यकर्ता आहे, मी छोटा
छगन भुजबळ खोटं सांगतायत म्हणून.
मी काय सांगतोय, मी माझं मत मांडतोय. छगन भुजबळ साहेब खोटं बोलतायत हा प्रश्न भुजबळ साहेबांना विचारा. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता, त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.